ए
चला जर हाय इकडे.
देख लो भाई गज्जू भाई की खान. परत दाखव.
रात्री आणलंय.
डोळे दाखव याचे. कत्रीवर आहे पण कलर मस्त आहे.
जातच आहे बाबा.
निळा डुब्बा रेसर
कर्नल.
कर्नल खान गज्जूभाईची. हम्म. धनकवडी बाजीगरची रिटर्नची खान पळून आलेली खायरा. किती वर्षांनी आला तरी गजा?
दोन.
दोन वर्षांतून पळून आला होता. मग त्याला हवेत नाही ठेवला, गज्जूभाईला दिला.
बस चल.
दुंदा बाबराचा जोड आहे. आणि हे दाखव.
त्याला सोड तिथे बाहेर जाऊ. रेस रे पण.
ही पण रेसर आहे, मस्त लाईन आहे पण. हम्म, सोड.
थांब, या आले सांग बस या या हळू या या.
गज्जूभाईने उठवले होते, आत्ताशे आले ते एक तोंड जाऊन. एक तास झालं गायब झाले होते.
अरे तो न्या तो पत मोर येऊ तो न्या तो आहे ना.
हा निळी का चिरपरी निळडोबाची पोरगी आहे.
पोरगी आहे. हा मारी. शावर बोललाय.
हे शावरा गुल्लरची खान बघा आपली. गज्जूभाईने अंडा आणलं होतं, त्यातनं निघलेला पठ्ठा या.
आई शेवटचे घे दोन तास शेवटते दोघं बहिणी.
बहिणी आहेत,
हा मग दोघं बहिणी,
दोन्ही बहिणी आहेत बघा.
हे दोघं बहिणी.
हा ती मिरचीची ना,
हा मिरची
ती पण आपली इथलीच मादी आहे मिरची. गज्जूभाईने अंडी आणली होती.
बसा तुम्ही येईल तेव्हा येईल.
काळा डुब्बाज मादी आहे बघा,
दहा उडी ते.
गज्जूभाईच्या सगळ्यात आवडीची. खालच्या ढाबली होती पहिली, त्याला आवडायची म्हणून त्याने आणली वरती.
हा
उमरमध्ये हा पण गज्जूभाईला गिफ्ट दिलेला आहे. रेसर आहे प्युअर.
हा. आला बापरा कुठे गेला?
कसा आहे धारा.
सोडू
हम्म
खाली.
ही आपले Dhankwadi बाजीगरची घरची मादी आहे. कधी सोडा वर्षभराने सोडली होती तरी घरी गेली होती, त्यामुळे कत्रे आणली.
ती अंदा तो अंदा गेलाय.
दोनदा जाऊन आली, परत आणायला लागते घालणे जाऊन, त्यामुळे आता त्याला कतरून ठेवली गज्जूभाईने. दोन्ही मादी
अरे बाबाला देणार हे लाल देणार आहे, काळ देणार आहे. कलबट्या चिक्क नाही पाहिजे सकाळी.
कुठे
कर्नल
गज्जूभाईच्या आवडीची कर्नल खान शिराजी, कधी न पाडणारी. एकही पट्टा अजून मार नाही खाल्ला. पण भाई जे पट्टे काढत नाही आमचा, आरामला शोक म्हणून ठेवलाय.
आरामलाय.
जेव्हा कर्नलला गेले ते बाबान ते तिकडून आणला होता शिराजा. आधी खालच्या ढाबळी होता, आता वरती आणलाय.
हा लाल झेंड्याला दोघे माझ्या आणलाय.
अरे वा, हा लाल गंडीदार पण खालचाच आहे. त्याला जोगन मादी आणली भाऊंनी, चांगली मादी आणली. लागलाय का?
मग लढती तो
मस्त दिसतोय जोड. आदेश भाऊंचा गॉगल. वय झालं पण नऊ नऊ एक ट्रिप आहे गज्जू भाईकडेच आहे.
थांबवायचे.
मोठी साईज आहे
माझ्या बाबरा येतं का नाही?
गज्जू भाईचं जोड.
आज पाणी. चल. अरे पट्ट पांढरा तो.
मॅकपाय कलपुटन मादे आपली.
तिकडे जाऊ.
झालं याडे आपण.
मागू दे. ए तिकडे ना ऐक. माझी कुठे आहे रे कल्पना? या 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 या.
मस्त मादी. ही आपल्या शौर्य गुलरची लाईन आहे. बघा कशी आली, केवढी निघाली, केवढी गुल्लर. हा पण ते थोपटेवाला नर आहे. आपले मित्र होते थोपटे, त्यांनी दिला होता.
हो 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 हो.
मॅकपाय डुब्बाज
आता ना थांबते रे. एक साईड चिरपाड.
घरचा पट्टा गज्जूभाईचा. पायात स्वतः गज्जूभाईची रिंग आहे त्याच्या.
ओके. तो काळ कुठे गेला? काळ विका दे. काळ कुठे गेला? मग तुम्हाला लोक काळा घ्या. घालून नुसतं भांडणच लागतं काय काय करतं आहे? काय? ए, माझे कोण येणार माझे? काय? हो, बोलो इधर आ.